कृष्णात गोंदुकुपे यांची विश्व हिंदू परिषद कोल्हापूर जिल्हा दक्षिणच्या अध्यक्षपदी निवड. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सक्रिय स्वयंसेवक कृष्णात गोंदुकुपे यांची विश्व हिंदू परिषद इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर दक्षिणच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. सदर निवडीबद्दल अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ शाखा नदीवेस नाका सेवा केंद्र येथे त्यांच्या पुढील कार्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते शुभेच्छा देत यथोचित सन्मान करण्यात आला. पुणे येथे पार पडलेल्या प्रांतीय बैठकीत ही निवड जाहीर करण्यात आली आहे. गोंदुकुपे यांनी इचलकरंजी नगरपालिकेमध्ये निष्कलंक सदोतीस वर्षांची सेवा बजावली आहे. बासष्ट वर्षांच्या वयात देखील उत्कृष्ट सायकलपटू म्हणून त्यांची ओळख आहे. चिपळूण ते देवराई असा बाराशे किलोमीटरचा प्रवास त्यांनी अठ्ठ्याऐंशी तासात पूर्ण केला होता. रिंगण फिटनेस फाउंडेशनचे ते सक्रिय सदस्य आहेत. या निवडीमुळे देव, देश आणि धर्मकार्य करण्यासाठी मला संधी मिळाली आहे. ही जबाबदारी मी समर्थपणे पेलू, अशी प्रतिक्रिया श्री गोंदुकुपे यांनी व्यक्त केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.